माझं भाषण, मला भाषण, मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे. मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण, मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा. नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.